Hi guys, welcome to our new vlog. आणि आम्ही चाललेलो आहे गेम झोनला. आणि महत्वाचं म्हणजे मी आलेलो आहे, हात काढणं खाली, तर मी आलेलो आहे गोव्यामध्ये माझ्या माहेरी. आणि मला येऊन दोन दिवस झाले. पाऊस पण खूप पडत होता, आम्हाला बाहेर पडायलाच मिळत नव्हतं. अजून पण पडतोय थोडं थोडं, तरी पण आम्ही बाहेर कर पडायचं प्लॅन केलोय. आणि आश्चर्य वाटत असेल की साराचे केस कुठे गेले, तर त्याच्या मामांनी साराचे केसेस सगळं पाक ट्रिमरने काढून टाकलेलं आहे. साराला खूप गरम पण होत होतं, कारण गोव्यामध्ये ऑब्व्हियसली ह्युमिडिटी असल्यामुळे साराला खूप गरम होत होतं, झोप लागत नव्हती व्यवस्थित. सो साराचं केस उडवण्यात आलेले आहे. हे साराला खूप बोर होत होतं घरी, हा कळालं बाळा त्यांना. आणि साराला खूप बोर होत होतं म्हणून आम्ही गेम झोनला चाललोय. See you there. तर आम्ही आलेलो आहे गेम झोन मध्ये आणि गेम झोन मध्ये कोणीच नाही आहे. Sara, शारू आणि सोबत मामी. मामीचं तब्येत खूप बिघडलंय, जाम सर्दी झालेली आहे प्रेरणाला. आणि साराची धडपड बघा, साराला फक्त कधी एकदा बसू असं झालं होतं. चला फुटलं, चल Sara. अरे बघ तुला ए, तुला स्लाइड स्लायडिंग आवडते ना? इकडे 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 हे बघ, तिथं जायचं आता आत. आपण आज जायचं, जाऊया आत जायचं. चला Sara, शारू, हे, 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 हे.
साठी Sara साठी असे काही गेम्सच नाही आहे तिथं. आमच्या मोठ्या लोकांसाठी आहे हे सगळे. Sara थोडी बास्केटबॉल इथे टाकणार आहे. Saraचं वेगळंच सुरू आहे काय तर. Exploring game zone. पिलो हत्ती पुढं हत्ती आहे बघ. अहो तिथं हत्ती आहे. ये हत्ती कुठे आहे? हत्ती शरू, हत्ती कुठे आहे? हत्ती, हत्ती बघ, हत्ती पुढं बघ, हत्ती, जिराफ. Sara, ऐ ऐ मॅडम, हॅलो मॅडम, हॅलो टकलो मॅडम. कोण? बाबांचं कॉल दाखवा, बाबांचं call. Hello hello daddy, hello daddy, hello daddy.
कोण आहेत का नाही तुम्ही? ठेवायला तिथं तुम्हीच आहे तिथं नुसतं, दुसरं कोण नाही.
नाही आहेत कोण इकडं. Saraचं बघ काय चालू आहे.
ब्लॉक करायलाच करा, त्याच्यात केस नाही आहेत काय?
अरे सांगितलं ना मी ब्लॉग मध्ये.
असं आहे व्हय?
से हाय.
शाडुडी हाय.
नाही आम्ही पण आहे इथं.
शाडुडीची mummy hi. Baby hi.
Baby see your daughter, Taklu daughter.
नुसतंच बसायला होय त्यात.
तर मम्मी मम्मी माझ्यासोबतच होती. तिला व्लॉगमध्ये घेतलं नाही कारण ती आयब्रो करून आली नव्हती. <laughs> आणि हिचं बघा, त्या बास्केटबॉल गेम मधलं तिला बॉल काढून दिला आणि हे आम्ही शिव्या खाणार आहे असं वाटायला लागले आता.
काय चाललंय Game zone मध्ये आणलंय यांना? काय चाललंय मामीचं आणि भाचीचं? एका गेम मधला बॉल काढून दोघं फुटबॉल खेळायला लागले खाली. आता काय सांगायचं बोला. काय भाची, मामी भाची, काय चाललंय तुमच्या दोघांचं? ते ती लोक बाहेरची बघितले काय म्हणतील?
पैसे दिलाय.
तुला असलं मोठं बॉल घेऊया त्या मिस्टर डी I मधनं काय पिलू? शारू, उठ उठ उठ, चला वर. आ
इकडे.
अगो <laughs> बास. हा हा,
चलो.
निघत नाही पिल्लू.
चला कॉईन टाका, कॉईन.
हे तो वरण टाकायचं ना.
हा Sara इकडे ये.
काय करायचं?
तर मामा मामी, तर माम्या आणि मामी, मिमी मिमी मिमी, मामा मामा मामा.
हे कुठं काय? हा मामा
Sara इकडे बाळ. Sara,
काय दिसत नाही तर
अरे आंधळ्यांनो, प्ले प्रेस स्टार्ट बटन.
आता बस.
Sara इकडे.
ए एकाच आहे.
सारू ए शारू, टाक टाक टाक. Sara बास्केटबॉलच्या गेम मधून बॉल हडपले तिने आणि ऐकतच नाहीये. मामीला मामीला मामा सोडून गेला, मामीला मामा सोडून गेलाय.
चालू आहे, हे चालू आहे.
अरे चालू आहे, चल मग मी खेळतो तुझ्यासोबत.
खरं ऍक्टिव्ह
अरे स्टार्ट बटन दाब, काय तर दाब. मामीला गेमच खेळायला येत नाही राव. हे थांब, एलियन्स सॉरी. आणि चार्जिंग लो आहे मग.
ये है हमारे दो खिलाड़ी.
प्रेस ट्रिगर एंटर. अरे ट्रिगर केलं की मग आणि परत इन्सर्ट कॉइन म्हणाली ती.
Insert coin, move left right, press trigger enter.
हा नाही नाही आहे.
तू तुझा आहे का? तुझं आले.
ना.
तर फोर व्हीलर चालवून कंटाळा आला नाही या माणसाला की इथं पण येऊन फोर व्हीलर चालवला या माणूस.
बॉस टू
नाकात घाल नाकात.
आणि हिचं तर काय, तिला कोण तर फ- हे आपलं काय म्हणतात, बास्केटबॉल घेऊन द्या. मामा मामी ऑन the गो.
okay कुठलं ओके.
काय तर बोला रे मुक्यानो. बाबा, मामा गाडी चालवायला पिलू बघ.
इथं बसूया पिल्लू.
मामा जवळ बस. Mummy, mummy busy. Sara, Sara is driving.
हे बघा, बस इथे.
Sara is driving with मामा. थांबा. आणि मम्मीचं मेहनत सांगते तुम्हाला. स्टार्टिंगला गेलं अबा, टाइम संपत आलाय, पंचावन्न सेकंड आहेत फक्त. Score board is one twenty, forty two seconds to go. आलीस? आजू काय करायला? शारू, शारू. आणि one forty, sixteen seconds to go. आणि Sara परत सुरू झाले बॉल. अगं Sara थांब. अगं तिचे मार. Sara परत झालं. असं कर. तर Saraचा game zone, game झोनचा टाइम संपलेला आहे Sara तुझं.
द्या मला flow संपलेलं आहे. Bye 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 bye.
आता तुला बॉल घेऊया का आपण?
हा, see you tomorrow, see you tomorrow.
See you tomorrow. अरे, अजून डी आय वाय मधनं तिला बॉल घ्यायचा आहे.
अजून डी I मध्ये जायचं आहे मला. चला भेटूया, चला. चौथी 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 चौथी.
तू मला असं घेते.
झालं ना तुझं शॉपिंग करून?
Yes, डन.
चल, घाल आतमध्ये.
हा, असं आमचा आजचा डे स्पेंड झालेला आहे. Sara खूप एन्जॉय केलेला आहे, शॉपिंग पण झालेलं आहे. So see you in the next vlog. Till then bye bye. आणि don't forget forget don't forget to like, share and subscribe our channel. See you.